दारूच्या नशेत तईगाव उद्ध्वस्त, Police मात्र हप्त्याच्या मोहात आंधळे. अखेर तईगावच्या महिलांचा एल्गार. भंडारा जिल्ह्यातील Lakhandur तालुक्यातील तईगाव आज दारूमुळे पेटलाय. वर्षानुवर्ष या गावात सात ते आठ अवैध दारू अड्डे उघडपणे सुरू आहे. या अड्ड्यांच्या आहारी तरुणाई दिवसेंदिवस जाऊ लागली आहे. शिक्षण सोडून तरुण दारूमध्ये बुडत आहे. घराघरात कलह माजत आहे. महिलांवर अत्याचार वाढत आहे आणि गुन्हेगारीचं सावट गावावर अधिक गडद होत चाललाय. ग्रामस्थांनी वारंवार पोलिसांकडे तक्रारी दाखल केल्या. गावातील दुर्दशा, बिघडलेलं वातावरण, उद्ध्वस्त होणाऱ्या तरुणाईचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला, पण Police मात्र कारवाईच्या बाबतीत शांत राहिले. ग्रामस्थांचा थेट आरोप आहे की हप्त्याच्या नादाला बळी पडलेल्या पोलिसांनी डोळ्यांवर पट्टी बांधली आहे. त्यामुळे गावातील लोकांचा पोलिसांवरील विश्वास पूर्णपणे डळमळला आहे. या सगळ्या गोंधळाला अखेर गावातील मातांनीच आता आव्हान दिलंय. तई गावातील महिलांनी सरपंच, ग्रामपंचायत आणि तंटामुक्ती समितीसमोर प्रचंड रोष व्यक्त केलाय. ग्रामसभेत महिलांनी ठणकावून सांगितले की आता बस, पाच दिवसात गावातील सगळे दारू अड्डे बंद झाले पाहिजेत, नाहीतर आम्हीच रस्त्यावर उतरू, एक एक अड्डा फोडून टाकू आणि तई गावाला दारूमुक्त करू. हा फक्त ठराव नाही, हा तई गावातील महिलांचा ज्वालामुखी आहे. आई, बहीण आणि लेकींचा हा निर्धार आता गावांच्या भवितव्याचा प्रश्न ठरलाय. दारूबंदीचा हा लढा म्हणजे महिलांचा झंझावात आहे. घराघरातील संस्कार वाचवण्यासाठी, चूल आणि थाळी वाजवण्यासाठी आणि तरुणाईंचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी महिलांनी रणांगणावर पाऊल ठेवलाय. आता एकच प्रश्न आहे, Police प्रशासन खरंच जाग होणार का? हप्त्यांच्या मोहाला बळी पडलेल्या यंत्रणेनं तरी गावाचा उद्धार करायचा का, की तई गावातील त्या माताच आपल्या हातांनी गाव दारूमुक्त करून दाखवणार? महिलांच्या रुद्रावताराला प्रशासनाचा धक्का बसणार का? हे प्रश्न आज संपूर्ण भंडाऱ्यात आणि महाराष्ट्रात चर्चिले जात आहे. तई गावातील हा एल्गार फक्त गावापुरता नाही, हा उठाव महाराष्ट्राला दिशा दाखवणार आहे. कारण हा लढा दारू विरोधात नाही तर समाजाच्या भविष्याचा आहे. हा लढा तरुणाईला वाचवण्याचा आहे. हा लढा घराघरातील संस्कार आणि जगण्याची चूल वाचवण्याचा आहे. आणि म्हणूनच तई गावाचा आवाज संपूर्ण राज्याला हादरवून सोडतोय. Garja Maharashtra twenty four news करिता आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर, Bhandara.
तई गावामध्ये जे अवैध असलेले सगळे दारूचे दुकान बंद झाले पाहिजे यासाठी त्यांची मागणी होती आणि त्यांच्या मागणीच्या संदर्भाने ग्रामपंचायतने सगळ्याच्या मते एकमताने ठराव पारित केलेला आहे. आणि.
ग्रामपंचायत कमिटी आणि गावकरी मंडळी आणि सर्व ब महिला बचत गट आणि ह्या सर्व लोक माझ्या सोबतीला नक्की असायला पाहिजे. तेव्हाच आम्ही सर्व मिळून अवैध धंदे बंद करू.